बाबड्या, तुम्ही लग्न करणार होतात ना दुसरं?
कर मग. पागल झालीस का काय बाबा?
अ पागल बिगल कशाला?
बरं करतो ना. तू इच्छा आहे का?
कधी? दोन नाही मग तीन करा.
तीन करतो, काय अडचण नाही, तीन करतो ना.
हा हा.
सांग लवकर काय आहे तर.
एक किचन संग करा, एक भांड्या संग आणि एक धुण्या संग, तीन लग्न. म्हणजे मी गपचूप पलंगावर झोपत राहील.
मला एकच बास झालं लग्न, मला तीन नाही करायची.
मग ते भांडण धुणे कोण करणार आहे?
एक मी एकच लग्नात खुश आहे माय. मी कामाला जातो उद्यापासून, व्यवस्थित पद्धतशीर कामाला जातो आणि तुला पाचशे रुपये रोज आणून देतो बाबा.
आणि ते भांडण धुणं
पण मला अरे रे रे, मला तीन लग्न करायचीच नाही, मला नकोच तीन लग्न, एकातच खुश आहे मी.
भांड्या संग करा म्हणते, बाया संग नाही.
बस एकच बास झालं ना लग्न, नको नको मला लग्न आहे ना, लग्नच करायचं नाही मला, हे एकच बास झालं, एकच बास नाही मला लग्नच करायचं
कमून कमून एकच? मी सिरियस झाले ना दोन म्हणलात तर.
नाही. नाही बस एकच बास झालं, लय झालं एक लग्न.
मग ते पटकन भांडण धुणं राहिले ते धुवून घ्या. दुसरं लग्न नाही करायचं तर.
हो धुतो धुतो, सगळं करतो, करतो ना, सगळं करतो रे.
हं. ते दाढीला आत काय लावलात? लय मोठी आहे का काय पुष्पावानी?
पुष्पा अशी दाढी हे करतो, मी अशी करतो.
हम्म, तुम्ही आणि पुष्पा.
पळ पळ पळ.
थू.